दरवेळी दरवेळी जेव्हा आम्ही बघितलं की महिलांसाठी महिलांनी ऑपरेट केलेल्या कुठल्याच असा अशा मोबाईल व्हॅन्स नाही आहेत, म्हणून आम्ही पोलीस डिपार्टमेंटला विचारलं की आम्ही तुम्हाला जर का नवीन वेगळ्या कुठल्या गाड्या दिल्या तर पोलीस कमिशनर साहेबांनी सांगितलं की आम्हाला किया गाडी द्या. तर आम्ही किया गाड्या गाड्या आता बनवून आज हँडओव्हर केल्या नऊ गाड्या, आणि त्या नऊ गाड्या पूर्ण विमेन स्टाफ त्यांचा ऑपरेट करणार आहे आणि पर्टिक्युलरली महिला सुरक्षेसाठी त्या पुण्यामध्ये वापरणार आहे.
अमानोरा सिटी कॉर्पोरेशनने पोलीस दलाला दिलेल्या नऊ वाहनांमुळे पोलिसांची कार्यक्षमता वाढीस लागण्यास उपयोग होणार आहे. पोलीस दल नागरिकांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे. पुण्यातील वाहतूक प्रश्नासह महिला सुरक्षा, रस्त्यावरील गैरप्रकार, अनधिकृत फेरीवाले यांच्यावर कारवाई करून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य दिलं जाईल, अशी ग्वाही Pune शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आज दिली आहे.
बरोबर आहे. श्री अनिरुद्ध देशपांडे अमनोराचे त्यांनी इच्छा दर्शवली होती की त्यांचे सी एस आर मधून त्यांचे एक Social रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून ते पोलीस दलाला काही देण्यास इच्छुक आहे. काही व्हिजिबिलिटी वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी गाडी देण्याची इच्छा दर्शवली होती. ती आज गाडीचे समावेश पोलीस दलात झालेली आहे. नक्कीच यामध्ये या परिसरात व्हिजिबिलिटी वाढवण्यासाठी, महिला सुरक्षाच्या विषयामध्ये, वाहतूकचे नियोजन मध्ये आणि रस्त्यावर ओव्हरऑल एक शिस्तीत आणण्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच याची मदत होईल. मी Pune शहर पोलीस दलांच्या वतीने श्री देशपांडे साहेब आणि त्यांचे पूर्ण टीमचे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. महिला दृष्टिकोनातून आमचे कर्मचारी, आमचे अधिकारी, आमचे पोलीस दलांचे मोबिलिटी ज्यावेळी वाढते, ऑब्व्हियसली आमचे रिस्पॉन्स टाइम कमी होते आणि इफेक्टिव्हनेस वाढते.
सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड अमनोरा यांनी सी एस आर फंडातून Pune शहर पोलीस दलास नऊ चारचाकी वाहने किया कॅरेन्स रीतसर खरेदी प्रक्रिया राबवून पोलीस दलांकडे सुपूर्द केली आहे. वाहने हस्तांतरणाचा सोहळा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या उपस्थितीत अमनोरा पार्क टाउन क्लब हडपसर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड अमनोराचे व्यवस्थापकीय संचालक अनिरुद्ध देशपांडे यांनी वाहनांच्या चाव्या पोलीस आयुक्तांकडे यावेळी सुपूर्द केल्या. आदित्य देशपांडे, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वागतपर प्रास्ताविकात अनिरुद्ध देशपांडे यांनी अमनोराच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमाची माहिती दिली. ते म्हणाले, महिलांचे सबलीकरण, पाणी बचतीचा संदेश, आरोग्य, शिक्षण या क्षेत्रात कार्य केलं जात आहे. आरोग्य उपक्रमांतर्गत एक हजार दोनशे महिला पोलिसांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. अमनोरा येथील घरेलू कामगार महिलांना अवंतिका पाणी बचतीचं महत्त्व पटवून देण्यात आलं असून येत्या वर्षभरात शंभर कोटी लिटर पाणी बचतीचा संकल्प करण्यात आलाय. खामगाव येथे पारधी मुलांच्या शाळेची जबाबदारी घेण्यात आली असून तेथील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना कौशल्य विकास उपक्रमांतर्गत प्रशिक्षण करण्यात आलंय. त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आलाय. महिला पोलीस सारथ्य करत असलेल्या नऊ किया कॅरेन्सला पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अनिरुद्ध देशपांडे, आदित्य देशपांडे हिरवा झेंडा दाखवला आणि वाहने पोलीस दलात सामील करून घेण्यात आली.
अमितेश कुमार पुढे म्हणाले, पुण्यासारख्या सातत्याने विस्तारित होणाऱ्या शहरात नागरिकांच्या सुरक्षेसाठी कार्य करणे अवघड आहे, परंतु तंत्रज्ञान, मनुष्यबळ यांच्यामार्फत नागरिकांचे सुरक्षा, वाहतूक प्रश्न सोडवण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. नागरिकांनी आमच्या कामात सहकार्य करून सहभागी नोंदवल्यास पोलीस दलाची कार्यक्षमता वाढण्यास तसेच शहराला शिस्त लावण्यास मदत होईल. नागरिकांनी मोकळेपणाने आपल्या अडचणी आणि प्रश्न एकशे बारा या क्रमांकावर पोलीस विभागाकडे मांडाव्यात. प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत पाठपुरावा करत राहावा. आम्ही त्याचे कायमस्वरूपी निराकरण करण्यास प्रयत्न करू. सूत्रसंचालन स्नेहल जाधव, तहसीन बेग यांनी केले तर आभार डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी मानले.
एक फाउंडेशन आहे, येस फाउंडेशन म्हणून, Y E double S, Yes Foundation. तर त्याच्यामध्ये आम्ही टाउनशिपमध्ये अनेक उपक्रम करतो, पण बाहेर पण बरेच उपक्रम करतो. तर टाउनशिपमध्ये जे उपक्रम करतो ते ज्या काम करणाऱ्या सगळ्या महिला आहेत तिथं, त्या सगळ्या महिलांचा आम्ही एक अवंतिका क्लब काढलाय आणि त्यांना कोणी आता कामवाली बाई म्हणत नाही, त्यांचं नाव अवंतिका आहे. तो त्यांनी पाण्याची बचत कशी करायची, त्यांच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं, त्यांच्या मुलांच्या शिक्षणामध्ये आम्ही काय इम्प्रुव्हमेंट करू शकतो, असे आम्ही अनेक उपक्रम इथं राबवतो. जे बाहेर उपक्रम राबवतो त्याच्यामध्ये आम्ही खामगावमध्ये एक पारधी समाजासाठी एक शाळा चालवतो. आज अकरावं वर्ष आहे त्या शाळेचं आणि त्याच्यामध्ये साडेसातशे मुलं कायमची हॉस्टेलमध्ये राहतात आणि दहावी पास झाल्यानंतर त्यांना आम्ही एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर काढलंय. त्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये त्यांचं शिक्षण कंप्लीट करून नवी मुंबईच्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये फायनल करून त्यांना त्याच दिवशी नोकरीचं लेटर देतो. असा पारधी समाजासाठी तिथं आम्ही शाळा चालवतो. आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प चालवतो दोन प्रकारचे. एक क्लीन एअर कशी माणसाला मिळावी, म्हणजे राईट टू ब्रीथ. सो जे लोक कचरा उचलतात रस्त्यावर, जे लोक पी एम टी डेपोमध्ये काम करतात, त्या सगळ्या लोकांना या कचऱ्यापासून बराच त्रास होतो, सस्पेंडेड पार्टिकल्सपासून. तर त्यांची स्पायरोमॅटिक टेस्ट करून त्यांना कशी औषधं देता येतील ते आमच्या सिप्ला फाउंडेशन बरोबर अमनोरा फाउंडेशनचा टायअप आहे. आणि पुण्यामध्ये महिला ज्या आहेत त्यांचा दहा हजार महिलांचा आम्ही आतापर्यंत कॅन्सर चेकअप केलं आणि कंटिन्युअस चालू आहे. आता पोलिसांबरोबर आमचा टायअप आहे, छत्तीसशे पोलीस महिला कर्मचाऱ्यांचा आम्ही कॅन्सर चेकअप करतोय सध्या.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.